नमस्कार मित्रांनो आणि मित्रांनो तिसरीच्या मराठी पुस्तकाच्या भाग नऊमध्ये मध्ये आपले स्वागत आहे पाठ नऊ बाल शिकारी आपल्या देशातील ही कथा आहे आसाम जवळच्या घडलेली एक छोट घडलेली एक छोटा मुलाची त्याचे नाव आहे वंगथम पांचा वंगथम पांचाचे गाव सोनारी एक लहानसे खेडे भोवताली दाट जंगल किर झाडीने वेढलेले अशा जंगलात वंगथम एकटाच फिरे त्याला किती भीती कशी ती ठाऊक नव्हती तो खांद्यावर बंदूक टाकी आणि जंगलात फिरायला नगे जंगलातून फिरत राहायचा हाच त्याचा छंद डोंगर्या पा डोंगऱ्या पायाखाली तुडवताना तो तहान भूक विसरत असे तसा तो वयाने ही फारसा मोठा नव्हता त्याची वय केवळ चौदा वर्षाची एके दिवशी तो असाच फिरत होता किरधाडीतून दाट वाट काढत मजेने चालत होता संध्याकाळ होत आली होती तो त्या घनदाट जंगलात अंधार दाटू लागला होता वंगथम जंगलाच्या बाहेर पडला तोच अचानक समोर एक वाघीण दत्त म्हणून हवी बापरे केवढे मोठे ते जनावर केवढा अकरा विकरा व भेसूर जबडा फुललेल्या कोळशासारखी लाल भडक डोळे नुसते लांबून पाहून अंगाला दरदरून घाम फुटावा पण वंगथम मात्र घाबरला नाही सावध होऊन तो पवित्र्याला उभा राहिला बंदूक सज्ज होती वाघिणीला व वा वंगथमची नजरा नजर झाली मात्र वाघिणीने त्याच्यावर एकदम झेप घेतली वंगथम सावध होताच विजेच्या चपाईने त्याने वाघिणीच्या झेप चुकवली वाघिण चवताळली तिने गगनभेदी डरकाळी फोडली सारे जंगल दनानून गेले इतक्यात वंगथमने अचूक नेम धरला आणि ठो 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 लागोपाठ तीन गोळ्या झाडल्या तानाचे पडदे फाटून टाकणारा आवाज निघाला सुसु करीत निघालेल्या गोळ्या वाघिणीच्या वर मी बसल्या भेसळ किंकाळी फोडीत वाघीणं क्षणार्थात जमीनवर कोसळली तिच्या त्या क्रूर क्रूर किंकाळीने सारे जंगल तणांहून गेले जंगलातील पशूंना भीतीचे थरकाप उडाला तो सैरावैरा धावू लागले झाडांवर असंख्य पक्षी घडून फडफडफड असा आवाज पंखाचा आवाज करीत वाकाशात करी उडू लागले मंगथंबने वाघिणीकडे पाहिले ती निपचित पडली त्याला दिसली तो तिच्याजवळ गेला हातातील बंदूक अभिमानाने त्याने खांद्यावर धरली एक पाय वाघिणीच्या शिकाराची बातमी गावात पसरली सारे सोनारे खिडे त्या जंगल जंगलाकडे धावले त्या मेलेलेल्या वाघिणीच्या भोवती खूप गर्दी जमली बाबा केवढे मोठे थोड वाव दीड वाव लांब जो तो आश्चर्याने तोंडात गोठे खालू लागला गावकऱ्यांनी मग वाजत गाजत ती वाघीण गावात आणली त्यांना हायसे वाटले गेले काही दिवस त्या वाघिणीने यांना सळो की पळो करून सोडले होते सात आठ माणसांची बळी तिने घेतली होती गावकऱ्यांनी अनेक वेळा प्रयत्न केला होता पण व्यर्थ आज मात्र वंगथम ती चुकवू शकली नाही बाल शिकारी वंगथम तिच्यावर मात केले ते साऱ्या गावाला करता आले नाही ते या छोट्याशा अंगथमने करून दाखवली केवळ पराक्रम केवळ हे शौर्य तेवढा हा पराक्रम केवढा हा शौर्य शूर वंगथम गावकऱ्यांनी अभिनंदन केले त्याचा गौरव केला शब्दास वंगथम शब्भास असे सर्व गावकरी म्हणाले वंगथमच्या शौर्याची ही कथा दिल्लीसह ही पोचली ती भारताच्या पंतप्रधानाच्या कानावर गेली त्यांनी वंगथमला दिल्लीला दिल्लीला बोलवली त्याची पाठ थोपवली त्याच्या या शौर्याबद्दल त्याला राष्ट्रीय पारिशोद्य देऊन त्याला गौरव करण्यात आला मित्रांनो आणि मित्रांनो असेच लहानपणीच्या आठवण त्याच्याकडेच असतील तर माझ्याल सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद